आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
मी हरिभाऊ तुकाराम पाटील, बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, पाचोरा. मी आज नाचनखेडा रोड, टोणगाव, भडगाव शहर येथे 429/1 या गटामध्ये उभा असून या गटाची येणे परवानगी सन 2008-9मध्ये झालेली आहे. त्यावेळेस भडगाव नगर परिषद ही ग्रामपंचायत होती. 2009ला भडगाव नगर परिषद झालेली आहे. तरी त्या वर्षापासून तर आजपर्यंत या 429 गटामध्ये कुठल्याही प्लॉटधारकाला बांधकाम परवानगी नगरपालिकेने दिलेली नाही. विशेष म्हणजे नगरपालिकेला कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्याचं पत्र नाही, कोणत्याही कोर्टाचा स्थगिती आदेश नाही, जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र नाही, तरी भडगाव नगर परिषद मनमानी कायदा राबवून 429 गटातील प्लॉटधारकांना वेठीस धरून मनमानी करून कोणत्याही प्रकारची बांधकाम परवानगी देत नाही. त्यातच भडगाव नगरपालिकेने एका प्लॉटधारकाला, 429 गटामधील 1 नंबर प्लॉटधारकाला बांधकाम परवानगी दिलेली होती, तरी ती बांधकाम परवानगी, दिलेली बांधकाम परवानगी नगरपालिकेने रद्द केली. तर माझा असं आपल्यामार्फत नगरपालिकेला या मुख्याधिकाऱ्यांना विचारायचं आहे की बुवा 429 गटामध्ये तुम्हाला परवानगी देण्याचा अधिकार नाही, तर तुम्हाला हा देखील अधिकार नाही की त्या गटाची कराचा भरणा करण्याचा अधिकार तुम्हाला देखील नाही. तर एवढं मी तो आपल्यामार्फत नगरपालिकेला सांगतो, तात्काळ नगरपालिकेने, जिल्हाधिकाऱ्यांनी या 429 गटाचा मार्ग तात्काळ निवारावा आणि गरीब लोकांनी, हातमजूरी धारकांनी प्लॉट खरेदी केलेले त्यांच्या समस्याचे निवारण करावं. आता या प्लॉट धारकांची फसवणूक जिल्हाधिकाऱ्यांनी केली आहे की भडगाव नगर परिषदेने केली का या प्लॉट ज्याने याने प्लॉट पाडले त्यांच्या शेतात त्या प्लॉट धारकाने, मालकाने केली, याचा निर्वाळा संबंधित जिल्हाधिकारी या नगर परिषद यांनीच करावा, यांच्याचकडे यांनीच करून देणे बंधनकारक आहे. तरी आपल्यामार्फत विनंती करतो, याचा उहापोह होऊ नये, उद्रेक होऊ नये, त्यासाठी नगरपालिकेने तात्काळ या 429 गटामध्ये सर्व तांत्रिक बाबूची तपासणी करून, पूर्तता करून प्लॉटधारकांना बांधकाम परवानगी देण्याची कारवाई करावी. अन्यथा नगरपालिकेने जे कर वसूल करताय ते प्रत्येक प्लॉटधारकाला वापस करावे. ते नगरपालिकेला घेण्याचा कुठलाही अधिकार नाही. नगरपालिकेने कुठलीही सुविधा केलेली नाही, इकडे रस्ते केलेले नाही, गटारे नाही, दिवाबत्ती नाही, तरी येणे परवानगी सर्रास देण्यात येते. हा गोंधळ देखील कुठेतरी थांबला पाहिजे, असं माझं आपल्यामार्फत मुख्याधिकारी भडगाव यांना विनंती आहे. तसेच जिल्हाधिकारी, जळगाव जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांना देखील विनंती आहे की 429 गटातील नेमकं कारण काय आहे, परवानगी का भेटत नाही, याची शहानिशा करून प्लॉटधारकांना सहकार्य करावे आणि बांधकाम परवानगी तात्काळ द्यावी, जो मागेल त्याला बांधकाम परवानगी द्यावी, अशी आपल्यामार्फत विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.